नमस्कार, JM news मध्ये आपले सहर्ष स्वागत. आपण पाहत आहात JM news. जाणूया आजच्या ठळक घडामोडी.
ऐसा पकड़ो तो. या तो डॉक्टर इधर. अरे या तो किस्मत तरफ से. आपल्या जत शहरातील, जत तालुक्यातील संस्थानिक काळापासून श्रीमंत महाराजांनी जी मशीद आम्हाला दिली, त्या मशिदीच्या प्रेसिडेंटच्या पदी आमचे मित्र, आमच्या तालुक्यातील मुस्लिम समाजाचे एक धडाडीचे नेते, त्यांची आज इथं अध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे. शाही मस्जिद अध्यक्षपदी निवड झालेली आहे. त्याचबरोबर उप अध्यक्ष म्हणून आपल्या जत तालुका मुस्लिम समाजाचे तालुका उपाध्यक्ष माननीय आसिफभाई मकानदार यांची उपाध्यक्षपदी म्हणून निवड झालेली आहे. ही दोन जोडी जी आहे, ही अगदी म्हणजे तालुक्यातील समाजाच्या हिताच्या दृष्टिकोनातनं, शहराच्या मुस्लिम समाजाच्या हिताच्या दृष्टिकोनातनं त्यांनी अत्यंत चांगलं काम करतील अशी मला आशा आहे. आज त्यांची निवड झाल्याबद्दल आपल्या जत तालुका मुस्लिम समाजाच्या वतीनं व किस्मत मित्र मंडळाच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. त्या प्रसंगी आमचे जत शहर मुस्लिम समाजाचे नेते शौकतभाई, असलमभाई हुजरे, डॉक्टर लालू हैदराबादे, महबूबभाई गौंडी, अजित कारजोळ, महमूद शेख व पत्रकार वार्ताहर बंधू उपस्थित होते. मी सर्वांचा या कार्यक्रमाला आल्याबद्दल आभारी आहे.
प्रसिद्ध शाही मस्जिद या मशिदीच्या चेअरमन आणि व्हाईस चेअरमन पदासाठी काल शाही मस्जिद येथे सर्व सदस्यांची मीटिंग आयोजित केली होती. या मीटिंगमध्ये बहुमताने, सर्वानुमते श्री शफीकभाई इनामदार यांची चेअरमनपदी निवड झाली व तसेच आमचे मित्र आसिफभाई मकानदार यांचे व्हाईस चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल आमचे जत शहरातील कुटुंबप्रमुख सुरेशरावजी शिंदे सरकार, जत तालुक्याचे नेते यांच्या हस्ते इथे सत्कार आयोजित केलेला आहे. तरी सत्कारासाठी दोन्ही सत्कार मूर्तींनी सत्कारासाठी यावे आणि सरकाराच्याकडून सत्कार स्वीकारून घ्यावा.
एक.
दोघं नमस्कार.
अध्यक्ष तुम्ही.
हां, अध्यक्ष. हो या पाटील साहेब, या. या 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 या.
शाही मस्जिद चौडेजवळची थोरल्याशी संस्थानकालीन जी मस्जिद आहे, शाही मस्जिद, या मस्जिदीचे अध्यक्ष म्हणून आमचे सहकारी मित्र डॉक्टर इनामदार साहेब यांची एकमते निवड झालेली आहे. त्याचबरोबर त्या शाही मस्जिदचे उपाध्यक्ष म्हणून आमचे सहकारी मित्र आसिफभाई मकानदार यांची निवड झाली आहे. दोन्ही तरुण होतकरू नेते आहेत आणि निश्चितपणानं त्या शाही मस्जिदचा तो स्वर्गीय विजयसिंह महाराज असताना ती मस्जिद एकच मस्जिद जतमध्ये होती. त्या मस्जिद एवढं नावलौकिक होतं आणि निश्चितपणानं त्या नावलौकिकमध्ये हे दोघंही निश्चितपणानं भर घालतील. या जत शहराचा जो एकोप आहे, बहुजन समाज मिळून आपण संपूर्ण हे करतो. परवा जाता एक महिना आपलं ते ह्याचा रमजानीचा रोजा झाला. बहुजन समाजाची माणसंही 27वा रोजा अतिशय महत्त्वाचा मानला जातो आहे. बहुजन समाजाची माणसंही 27वा रोजा करतात. हे आपल्या या तालुक्यात कुठल्या प्रकारचा जाती धर्म न करता सर्व समाज ज्या ज्या वेळेला जो जो उत्सव असतो आहे तर सर्वजण मिळून करण्याची प्रथा स्वर्गीय या जतचे संस्थानिक विजयसिंहराजे डफळेंनी ही प्रथा पाडलेली आहे. ती आज ही प्रथा चालू आहे आणि निश्चितपणानं आमचे मित्र डॉक्टर साहेब, त्याचबरोबर उपाध्यक्ष मकानदार साहेब निश्चितपणानं या मस्जिदच्या नावलौकिकमध्ये निश्चितपणानं भर घालतील आणि जत शहरात एक आदर्श निर्माण करतील, ही मी या माझ्या वतीनं खात्री देतो.
आपल्या JM न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.